हॅलो, नमस्कार. हाऊस क्वीन पूनम या चॅनलमध्ये तुमचं अगदी नव्याने स्वागत करते. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओ मी परवा अपलोड केलेला ब्लॉगचा, त्यानंतर मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे. ती रेसिपी बघा, तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण ब्लॉग करणार आहे. मल्हार शेठ उठलेले आहेत, तर मी रेडी झालेली आहे. ॲक्च्युली मी चालली आहे मुलांच्या स्कूलमध्ये. काल कॉल आलेला, तर त्यासाठी मी स्कूलला चालली आहे. आता कसे बुक्स वगैरे घ्यायचे, स्कूल चालू होतील, तर त्यानिमित्त स्कूलमध्ये जाऊन इन्क्वायरी करायची काय काय नाही. आणि आता मी रेडी झालेली आहे. मल्हार शेठ जस्ट आता उठलेले आहे, <laughs> हसतोय. तर त्याला पटापट रेडी करते, मग स्कूलला जायसाठी निघूया. बाहेर ऊन देखील खूप अफाट आहे, ऊनच ऊन आहे, खूप आहे. तर बघूया आपण टोपी वगैरे कॅरी करूया मल्हार शेठची आणि मग निघूया. चला मग आता बघूया बाहेरचा व्ह्यू. नाटकी करते, फक्त नाटकी करते. इथं बघतोय, इथून बघतोय मम्माला, वळून नाही बघायचे तुला. तर आता आपले मल्हार शेठ रेडी झालेले आहे, बघू शकता. बेबी कुठे बघ, इथं बघ बाबू. हा आज बघितला ना, बघितला ना व्हिडिओमध्ये. टाटा टाटा का नाही, झोपेत आहे ना त्यामुळे. चला मग बाहेरचा व्ह्यू दाखव. तर आता निघालोय लिफ्टमध्ये आणि एक चूक झालेली आहे, निघाली पण मी रिक्षासाठी पैसेच घेतले नाही, कसं बघतोय. तर आता बघू खाली ट्रान्सफर करून पैसे, काही गडबडीमध्ये पैसे राहिले मल्हारला तयार करता करता, तर ट्रान्सफर करून मी घेते पैसे. आणि चैतन्य इथंच थांबणार आहे खेळण्यासाठी. हे बघा मुलांचे बॉटल्स, खेळायला बॉटल घेऊन येतात. चैतन्य शेठ कुठे आहे दाखवते मी. ए चैतन्य कुठे? बाय, चालली मी. खेळशील ना, लगेच येते मी जाऊन. Okay bye. ये कशाला, चल लेट होतोय. एक तर आम्ही घरी पैसे विसरलो. हे फ्रेंड्स चैतन्याचे. चल बाय बाय कर. दादा टाटा कर. बघतोय मुलांना खेळताना. येतील आता थोडेच दिवस, मग येईल दादासोबत खेळायला.
ए दादा बघ दादा, ए गुंडू गुंडू, हे बघ दादा, दादा दादा दादा.
आता पुन्हा मी घरी चालली आहे. ॲक्च्युली ज्याच्याकडे मी ट्रान्सफर करून पैसे घेते, 100च घ्यायचे होते, पण तो नव्हता, त्यामुळे मी काय दुसऱ्याला बोललीच नाही. मी बोलली त्यापेक्षा घरी जाऊन रिटर्न लॉक खोलून आपण पैसे घेऊया. तर चालली आता रिटर्न घरी. तर आम्ही स्कूलमध्ये जाऊन आलेलो आहे आणि आता मी रिटर्न निघाली आहे घरी जाण्यासाठी. ॲक्च्युली ऑफिस ना बंद होणार होतं पटापट, म्हणून मी काय व्हिडिओ शूट केला नाही. आणि मल्हार शेठ मस्तपैकी सरांकडे होता, प्रिन्सिपलकडे, त्यांच्याकडेच फिरत होता, येत नव्हता, रिटर्न घेतला. चला मग आता घरी जाऊया, बघूया रस्त्यामध्ये भाजी मार्केटमध्ये काहीतरी भाजी घेऊया. आता रस्ता क्रॉस करून घेते आणि रिक्षा पकडते लगेच. हा, ऊन, मोकळा श्वास घेण्यासाठी आता बिल्डिंगच्या खाली बसले. अवतार बघू शकता, एवढा उन्हामुळे बाहेर लवकरात मी लवकर निघत नाही, पण स्कूलमधून कॉल आल्यामुळे, स्कूल तर इम्पॉर्टंट आहे, स्कूलमधून कॉल आल्यामुळे निघाले. मध्येच त्यांची साईट चालू आहे, तिथं गेलेलो, म्हणजे भाजी मार्केटसाठी उतरलेली. तर ए फाडायचं ना बाळा, तिथं गेलेली तर मल्हार शेठचे पप्पा भेटलेले तिथे, मस्त पप्पांकडे होता. आणि स्कूलमध्ये सरांच्या इथून मात्र निघत नव्हता, प्रिन्सिपल सरांकडे गेला तो तिथंच खेळत होता. आता दादा आला.
आलं, आलं,
तर घरी जाऊन करायचे कामं. लिफ्ट आलेली आहे, तर जाऊया पटापट वर. सोन, तुला कसं वाटलं मी गेलेली तुला सोडून? तर
मला रात्री गेली, रात्री असेल.
रात्री रात्री गेली शाळेत मी शिकायला गेलेली का?
ते दाखवू दाखवू.
काय दाखवू? काय नाही, टमाटर घेतले, पप्पा भेटलेले आणि कोथिंबीर साईनाथला.
कुठं? आमा.
काय नाही, मग बाबू केलेला पप्पांकडे. घरी येऊन मस्तपैकी थोडा आराम करते पंख्याच्या खाली, इतकं रिलॅक्स वाटतंय. आणि बाहेर उन्हामध्ये ना पूर्ण हालत बेकार झालेली. आणि मल्हार शेठ आता मस्तपैकी खेळत आहे, त्याची पेटपूजा झालेली आहे, माझी झालेली. मी जेवण बनवून गेलेली. आज शुक्रवार असल्यामुळे मी एकच खिचडी आणि सुकटची भाजी केलेली. आता मस्तपैकी मी देखील जेवण घेतलं आहे. चैतन्य तर मगाशी जेवायला जायच्या अगोदरच जेवून गेलेला. तर आजचा मी ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा नव्याने. आणि बाहेर निघताना तुम्ही देखील उन्हामध्ये निघताना काळजी घ्या, म्हणजे पाणी वगैरे प्रिपेअर सोबत घेत जा. खूप अफाट ऊन आहे बाहेर, ऊन म्हणजे काय विचारूच नको, ह्यावर्षी खूपच ऊन आहे, तर काळजी घ्या. चला भेटूया आपण आता नव्याने नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.